नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया चणा गर्लीक. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी काबुली चणे घेतलेले आहेत, दहा बारा लसूण पाकळ्या घेतलेले आहेत, एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले, दोन चमचे मैदा घेतला आहे, थोडासा कलर घेतला आहे चिमटभर, चाट मसाला, थोडीशी हळद, धने जिरे पावडर, लाल तिखट घेतलं आहे आणि हिरवी मिरची घेतली थोडीशी पेस्ट, आणि तळण्यासाठी तेल आणि मीठ मी याच्यातच टाकलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण हे चणे जे आहेत ते कुकरमध्ये उकडायला ठेवूया. आहेत ते कुकरमध्ये शिजायला घातले, त्याला तीन शिट्ट्या काढून उकडून घ्यायचं आपण. शिजवून झालेले आहेत चांगले. आता हे आपण एका भांड्यामध्ये सगळं मिश्रण मिक्स करूया. याचं पसरट त्याच्यात थोडंसं तेल घालायचं. आता त्याच्यामध्ये हे सगळे मसाले घालायचे. मसाले सगळे घातलेले आहेत त्याच्यामध्ये. आता आपण चणे याच्यामध्ये घालायचे, करून घ्यायचं चांगलं. चणे पुन्हा आपण याच्यामध्ये काढून घेऊया एका भांड्यात. जो हा लसूण आहे तो जरा चेचून घेतलेला आहे, तो पण याच्यामध्ये टाकायचा आणि हा पण सगळा फ्राय मसाला हे लावून घ्यायचा लसूणला. असं लसूणला पण मसाला लावायचा आणि हा काढून घ्यायचा इथे असं. आता पुन्हा हे चणे याच्या भांड्यात घालायचे आणि त्याच्यामध्ये आता कॉर्नफ्लॉवर आणि मैदा मिक्स करायचा. ते चांगलं असं हाताने मिक्स करायचं. आणि मैदा टाकला थोडासा म्हणजे क्रिस्पी बनतात वरून. चालू केलं आहे, त्याचं एक पेन पॅन ठेवलं आहे आपण, त्याच्यावर एक पॅन ठेवलं आहे. आता तेल घालूया याच्यामध्ये आणि चणे फ्राय करून घेऊया. तेल चांगलं तापलं आपण असे एक एक चणे त्याच्यामध्ये सोडायचे, म्हणजे खूप क्रिस्पी लागतं, खायला पण छान लागतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे एक एक चणे सोडूया. ज्याप्रमाणे आपण भजी कसे सोडतो तसे एक एक सोडायचे. गॅस जरा कमी करायचा तेल तापल्यानंतर.
हे असे चांगले फ्राय करून घ्यायचे स्लो गॅस करून. अतिशय पौष्टिक पण आहेत ते चणे आणि खायला पण छान लागतात. गॅस कमी करून हे चणे सगळे आपण डिशमध्ये काढूया. आपण चणे फ्राय करून घेतलेत. आता आपण हा लसूण मसाला लावलाय तो फ्राय करून घेऊया. हा सगळा लसूण असा फ्राय करून घ्यायचा, चांगला क्रिस्पी करायचा एकदम. आता लसूण पण चांगला फ्राय झालाय. आता आपण हे गॅस बंद करूया आणि लसूण याच्यामध्ये घालून डिश लसूण लसूण चांगला फ्राय झाला तर मग गॅस बंद करूया आणि आता हा लसूण या चण्यामध्ये घालून डिश सर्व करूया. हे पहा, तयार आहे आपला गार्लिक चणा. हा तुम्ही स्टार्टर म्हणून खाऊ शकता, असंही चटपटीत त्याच्यात शेव वगैरे टाकून भेळ करून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे आणि एक खूप चविष्ट रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच मी तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत जाईन. सपोर्ट करा. धन्यवाद.